Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत मूग डाळीची आमटी. तर तुम्ही इथे बघू शकता खूप झणझणीत टेस्टी आमटी झालेली आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी एक वाटी मूग डाळ घेतली आहे. तर आता याला आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये पाणी टाकून याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता याच्यामध्ये खूप एक्स्ट्राचा असा स्टार्च निघतोय. तर त्याला हाताने व्यवस्थित असं चोळून चोळून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 वेळा ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पूर्णतः एक बोट बुडेल एवढं यामध्ये पाणी ओतून याला 10 मिनिट भिजवून घ्यायचे आहे. तर 10 मिनिट झालेले आहे. ते डाळ बघा छान अशी भिजली गेलेली आहे. आता भिजलेली डाळ आपण एका पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक स्टीलच्या पातेल्यामध्ये मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा तेल घातलं आहे आणि पाणी छान असं गरम झालं आहे. तर गरम पाण्यामध्ये आपण हे भिजवून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे शिजवण्यासाठी. बघा, याला कुकरमध्ये शिजवायची काही गरज नाही, अगदी 5 ते 7 मिनिटात ही डाळ शिजते. तर ही डाळ आपण आधीच 10 मिनिट भिजवून घेतल्यामुळे ही पटकन शिजल्या जाते, त्याच्यामुळे याला कुकरला लावायची काही गरज नाही. तर त्यानंतर आता आपण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडंसं खोबरं मिक्सरला आपण याला वाटून घेऊयात. पाणी न घालताच हे कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघूया डाळ शिजली की नाही. अगदी 6 ते 7 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता डाळीला छान उकळी आली आहे आणि डाळ देखील छान शिजली गेलेली आहे. तर आता डाळीला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर आता एक छोटा आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला, एक छोटा आकाराचा कांदा, कोथिंबीर आणि जे आपण आलं लसूण खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते, आणि लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि हळद आणि अर्धा चमचा हिंग. तर आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 चमचा तेल घालूयात. आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. बघा, आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा छान असा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण याला हलक्या हाताने मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर 1 मिनिट झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. तर अजून एखादा मिनिट ह्याला परतून घेऊयात. अजून हलकासा याला सॉफ्ट करून घेणार आहोत. तर बघा छान असा गुलाबी सर दिसतो आहे, छान परतल्या गेला आहे. तर यामध्ये आता आपण आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहोत. याला देखील छान 1 मिनिट परतून घ्यायचं आहे.
बघा, छान याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर खूप छान फोडणीचा या वास सुटलेला आहे. मस्त असा घरभर या फोडणीचा वास दरवळतो आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील या पद्धतीने ही रेसिपी करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर आता 1 मिनिट झालेलं आहे, छान परतले गेले आहे. तर यामध्ये आपण सर्व गरम मसाले टाकून घेणार आहोत. तर या मसाल्यांना देखील आपल्याला 1 मिनिट छान स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता या फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की याची चव छान वाढते. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. तर टोमॅटोला देखील याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा टोमॅटो मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो छान मऊ परतलं जावं म्हणून यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालतोय. मीठ थोडंसं बेतानेच घाला, कारण आपण डाळ शिजवताना यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, कांदा टोमॅटो छान असं सॉफ्ट परतले गेलेले आहे. तर आता या फोडणीमध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती घालून घेतो आहोत. तर बघा, डाळ आपण यामध्ये ॲड केली आहे. तर मी साईडला एक चमचा डाळ बाजूला काढून घेतली होती. ही डाळ थोडीशी आपण चमच्याने स्मॅश करून घेऊयात, त्याला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी. जास्त काही घोटायची नाही आहे, अगदी दरदरीशी आपल्याला याला मॅश करून घ्यायचं आहे, कारण तशी मुगाची डाळ थंड झाली की अशी घट्ट होते. हलकंसं आपण ह्याला मॅश करून घेतलं आहे. तर आता गॅसची फ्लेम हाय करूयात आमटी उकळेपर्यंत. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, आमटीला छान अशी तर्री आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप छान झाली आहे आमटी. आता आमटीला उकळी देखील छान आली आहे. तर यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर, उकळत्या आमटीमध्ये कोथिंबीर घातली की त्याचा स्वाद वाढतोय. तर तयार आहे आपली आमटी. तर तयार आमटी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता, त्याचं स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे, अगदी सुरेख दिसते आमटी. तर तुम्ही देखील नक्की ही रेसिपी अशाच पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.